मराठी नाटकं आणि सांस्कृतिक कार्यक्रमांना उभारी मिळावी या उद्देशातून ठाणे महापालिकेनं मराठी भाषेतील कार्यक्रमांसाठी रामगणेश गडकरी रंगायतन आणि डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह या दोन्ही नाट्यगृहातील भाडेदरात कपात करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे भाडेदरात निम्म्यापेक्षा जास्त कमी झाल्यानं नाट्य तसंच विविध संस्थांना नव्या वर्षात भाडे कपातीचा दिलासा मिळाला आहे. मुंबई आणि नवी मुंबईतील नाट्यगृहांच्या तुलनेत भाडेदर जास्त असल्यामुळे ठाणे महापालिकेनं ही भाडेदर कपातीचा निर्णय घेतला असून या निर्णयाची अंमलबजावणी 1 जानेवारीपासून सुरू करण्यात आली आहे. ही सवलत घेऊन इतर कार्यक्रम केले तर 10,000 रुपयांचा दंड आकारण्यात येणार आहे. ठाणे शहराच्या मध्यवर्ती भागात रामगणेश गडकरी रंगायतन नाट्यगृह आहे, तर नवं ठाणे म्हणून ओळखल्या जाणाऱ्या घोडबंदर भागात डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह आहे. शहराचा मानबिंदू असलेली ही दोन्ही नाट्यगृह सांस्कृतिक चळवळीचं केंद्रबिंदू म्हणून परिचित आहेत. गडकरी रंगायतन नाट्यगृहाची आसन क्षमता 1056 इतकी आहे. घाणेकर नाट्यगृहाची 1095 तर येथील लघु सभागृहाची क्षमता 182 इतकी आहे. या नाट्यगृहांमध्ये शनिवार आणि रविवार या सुट्टीच्या दिवशी 5,000च्या आसपास प्रेक्षक येतात. या दोन्ही नाट्यगृहातील भाडेदर मुंबई आणि नवी मुंबई महापालिका नाट्यगृहाच्या तुलनेत दुप्पट आहे. रविवारच्या दिवशी हे भाडं अधिक असतं.